श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज दत्तजयंती आहे, म्हणजेच आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि दत्तजयंती हा महासंयोग एकत्र आलेला आहे आणि सर्व दत्त भक्तांसाठी व स्वामी भक्तांसाठी ही एक सुखाचीच पर्वणी आहे असे म्हणायला काहीही हरकत नाही. तर पौर्णिमा ही सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटाला सुरू झालेली आहे व दत्त महाराजांचा जन्म हा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला झालेला आहे. सर्व स्वामी केंद्रांमध्ये व दत्त मंदिरांमध्ये दत्तजन्म हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो व बरेचसे सेवेकरी म्हणजे जे की गुरुचरित्र पारायणाला बसले होते त्यांच्या पारायणाचा आज शेवटचा दिवस होता. तसेच बऱ्याचशा भाविक भक्तांनी आज दत्त जयंतीचा उपवास देखील केलेला आहे. तर असे बरेचसे सेवेकरी व बरेचसे श्रद्धाळू भक्त आहेत ज्यांना की हा दत्त जयंतीचा निमित्ताने जे गुरुचरित्र पारायण केले जाते ते करण्याचे सौभाग्य किंवा त्यांच्याकडून ते पारायण करणे शक्य झाले नाही. परंतु भक्तांनी काहीच नाराज व्हायची गरज नाही, कारण आजचा हा दत्त जयंतीचा दिवस खूप पुण्यवान व पवित्र मानला जातो. कारण या दिवशी दत्त महाराजांचे तत्व हे च कणाकणामध्ये व चराचरामध्ये समाविष्ट झालेले असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही अगदी दोन मिनटं देखील डोळे झाकून मनोभावाने दत्त महाराजांचे आवाहन केले व श्री गुरु दत्त नमः असे नामस्मरण देखील केले तरी तुमची जे काही अडलेले काम आहे किंवा जी काही तुमची मनातील इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत असा कोणता उपाय आहे, म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी असा कोणता उपाय केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईल व त्यासाठी आपल्याला असे काही वेगळे कार्यही करायची गरज नाही, म्हणजे जास्त वेळही आपला तेथे जाणार नाही आहे. तर तुम्हाला हा उपाय संध्याकाळच्या वेळेलाच करायचा आहे, सकाळी किंवा दुपारी हा उपाय करणे योग्य ठरणार नाही. त्यामुळे तुम्हाला हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. तर आजच्या दिवशी केलेला कोणताही उपाय हा महा उपाय ठरतो हे लक्षात राहू द्या. तर तुम्हाला काय करायचे आहे की तुम्हाला औदुंबराचे वृक्ष, वडाचे वृक्ष, पिंपळाचे वृक्ष व ज्या ठिकाणी वाहते पाणी आहे किंवा स्वामी महाराजांचे मंदिर, दत्त महाराजांचे मंदिर या ठिकाणी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला तीन दीप प्रज्वलित करायचे आहेत. तर तीन दीप कशासाठी? तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांसाठी हे तीन दीप आहेत व हे तीनही दीप तुम्हाला शुद्ध तुपाचेच लावायचे आहेत. तर यापैकी तुम्हाला एक जरी झाड म्हणजे एक जरी वृक्ष तुमच्या जवळ असेल किंवा तुमच्या घरापासून स्वामी मंदिर जवळ असेल किंवा दत्त मंदिर जवळ असेल तर तुम्ही त्या स्वामी मंदिरात, दत्त मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा वडाच्या झाडाखाली हे दीप प्रज्वलित करू शकता. जर तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली म्हणजेच औदुंबराच्या वृक्षाखाली हे दीप प्रज्वलित केले तर याचा जो काही प्र परिणाम आहे तो खूपच चांगला व दैवी तुम्हाला अनुभवायला मिळेल. कारण कारण औदुंबराच्या वृक्षाखाली दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे. त्यामुळे औदुंबराच्या वृक्षाखाली जर तुम्ही हे तीन दीप प्रज्वलित करून डोळे झाकून दहा पंधरा मिनटं जरी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जाप केला किंवा त्या झाडाला प्रदक्षिणा मारता मारता देखील हा जाप केला तरीही दत्त महाराज तुमची मनातील मनोकामना ही नक्कीच पूर्ण करतील. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या सर्व ठिकाणी म्हणजेच पिंपळाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली, औदुंबराच्या झाडाखाली, वाहते पाणी आहे त्या ठिकाणी, स्वामी मंदिरात, दत्त मंदिरात या सर्व ठिकाणी देखील तुम्ही तीन तीन दीप प्रज्वलित करू शकता व याचे परिणामही खूप चांगले आणि याचे फळही तुम्हाला खूपच लवकरात लवकर पाहायला मिळते. तर ही सेवा तुम्ही दत्तजयंतीच्या दिवशी नक्कीच करा, कारण या सेवेचे फळ हे खूप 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 मोठे आहे. कारण आजच्या दिवशी कोणतीही सेवा किंवा कोणतीही उपाय जर तुम्ही केले तर आजच्या दिवशी दत्त महाराज हे नक्कीच तुम्हाला त्या सेवेचे, त्या उपायाचे फळ हे देत असतात. त्यामुळे तुम्हाला जरी ह्या सात दिवसामध्ये गुरुचरित्र पारायण करणे, श्री स्वामी चरित्र पारायण करणे शक्य झाले नसेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून पहा. तुमच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना दत्त महाराज व स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून आवश्यक अशी माहिती मिळाली असेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.